Thane शहराचं राजकीय वातावरण निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतसं ढवळून निघू लागलं आहे. सगळेच राजकीय पक्ष आपापल्या कार्यकर्त्यांना आता ॲक्टिवेट करण्यामध्ये गुंतल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. वनमंत्री श्री गणेश नाईक यांनी ठाणे शहरामध्ये जवळपास दहा वर्षानंतर जनता दरबार घ्यायला सुरुवात केली आणि सगळेच राजकीय पक्ष खडबडून जागे झाले. विशेषतः शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे यांचा गट असलेल्या शिवसेनेने तर आता आपली सगळी शस्त्र पुन्हा एकदा परजायला सुरुवात केलेली आहे. वास्तविक शिवसेनेसारखा पक्ष हा निवडणुकांसाठी कायम तयार असतो, मात्र तरीही माजी पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेतल्यानंतर त्याला थेट उत्तर आता जनसंवाद या कार्यक्रमाद्वारे दिलं जात आहे. शिवसेनेच्या वतीने आता दर गुरुवारी ठाणे महानगरपालिका मुख्यालयामध्ये जनसंवाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न थेट सोडवण्याकडे शिवसेनेचा कल असणार आहे. या पार्श्वभूमीवर अद्यापही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार आणि शरद पवार या दोघांच्या गटांमध्ये अद्यापही सामसूम दिसून येत असली तरी लवकरच हे तीनही पक्ष देखील ॲक्टिवेट होतील अशी चिन्ह दिसू लागले आहेत. एकंदरीतच ठाणे शहरामध्ये आता निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.